राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व सोलापूर जिल्हाध्यक्ष माननीय संतोषभाऊ पवार व सोलापूर माननीय कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, सोलापूर शहर जिल्हा जनरल सेक्रेटरी माननीय प्रमोद दादा भोसले, सोलापूर अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष माननीय अमीरभाई शेख यांच्या हस्ते शहर कार्यकारिणी पदनियुक्ती करण्यात आली व मकबूल मुल्ला साहेब व त्यांच्या कार्यकर्त्यांना पदवितरण करण्यात आले. मकबूल बाबूसाब मुल्ला सरचिटणीसपदी नियुक्ती, शकील सैपन साब आमले सहसचिवपदी, कमलेश शिवाजी बगळे सहसचिवपदी, सैपन शहाबुद्दीन पठाण शहर संघटकपदी, नबीलाल नजीर पठाण प्रभाग क्रमांक 25 प्रभाग अध्यक्ष अनिता शिवाजी बंगले, प्रभाग क्रमांक 25 महिला प्रभाग अध्यक्ष सुनीता अनिल डबरे, प्रभाग क्रमांक 25 महिला प्रभाग वार्ड अध्यक्ष दरवेश खाजाभाई शेख, सोलापूर शहर दक्षिण विधानसभा उपाध्यक्ष अशोक अमृत होळकर, सरचिटणीस शहर कार्यकारिणी समीना दरवेश शेख, प्रभाग क्रमांक 25 महिला प्रभाग अध्यक्ष नसरुद्दीन मुसा शेख तसेच अनेक कार्यकर्त्यांना पदवितरण करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.